बरेच लोक खूप खुश असणार आहेत कारण या व्हिडिओची ते आतुरतेनं वाट बघत होते. तिने जर्मन किंवा फ्रेंच वगैरे घेतलेलं नाहीये, मराठीच ठेवलंय. एक गोष्ट सांगू का, पॅरेंट्स म्हणून ना ह्या सगळ्या गोष्टीचा आपण खूप सारं बर्डन घेतो. मुलांची शाळा तुम्ही कशी निवडली, उगाचच तू तुझे पैसे आणि माझा वेळ दोन्ही वाया घालवू नकोस. की मुलांना अमेरिकेची आठवण येत नाही का? हेल्थ विषयी आपण सांगू.
हेल्थ बाबतीत तो पण एक महत्त्वाचा आहे.
तुम्ही म्हणता ना व्हिडिओ तुझे खूप कमी येतात. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? आज कुठलाही डेली रुटीनचा व्हिडिओ न घेऊन येता किंवा शॉपिंगचा सुद्धा, एका महत्त्वाच्या गोष्टीवर म्हणा, कारण मला खूप सारे DM आलेले आहेत, ईमेल आलेले आहेत, कमेंट्स तर अमेरिकेतून भारतात येईपर्यंत खूप सारे आलेले आहेत. या व्हिडिओची खूप लोक आतुरतेनं वाट बघत होते. लंडन म्हणा, जर्मनी म्हणा, अमेरिकेतले वेगवेगळ्या सिटी किंवा स्टेटमधून, दुबईहून जे खूप साऱ्या कमेंट्स आलेल्या आहेत की आम्हाला सुद्धा भारतात परत यायचं आहे. पण बऱ्याच गोष्टी त्यांना जाणून घ्यायच्या होत्या. मुलांचं शिक्षण असेल, स्कूल असेल किंवा आमची जर्नी असेल, इथं आम्हाला येऊन बरेच दिवस झालेले आहेत, कसं वाटतंय, तर ह्या सगळ्या गोष्टींची चर्चा म्हणा किंवा गप्पा टप्पाच्या या व्हिडिओमध्ये करू. बरेच लोक खूप खुश असणार आहेत कारण या व्हिडिओची ते आतुरतेनं वाट बघत होते. मला वाटते तुम्ही विचारलेले बरेच सारे प्रश्न होते ना स्कूलच्या बाबतीत, फूड, वेदर आणि मुलांचे फ्रेंड्स वगैरे आणि इथलं ओव्हरऑल वातावरण, मुलं रुळलीत का, तर खूप छान पद्धतीनं इतक्या लवकर ते रुळलेले आहेत ना, आम्हालाच आश्चर्य वाटतंय. भारतात येण्याच्या आधी ॲज अ पॅरेंट्स म्हणून ना मुलांच्या बाबतीतल्या ज्या काही गोष्टी होत्या त्याचा आधीच आम्ही विचार करून ठेवला होता. तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहत असाल, प्रत्येक आईवडिलांना असं वाटत असतं की आपल्याला ज्या गोष्टी मिळालेल्या आहेत ना त्याच्यापेक्षा जास्त आणि चांगल्या गोष्टी आपल्या मुलांसाठी मिळायलाच हव्यात आणि त्या दृष्टीने प्रत्येक आईवडील प्रयत्न करत असतात. मुलांच्या बाबतीत म्हणाल तर आम्ही सगळ्या गोष्टींचा छान असा विचार केला होता. त्यांना जास्त त्रास होणार नाही, कुठल्या गोष्टीत जास्त स्ट्रगल होणार नाही, मेंटली स्ट्रेस येणार नाही, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही पाहिल्या होत्या. आणि बघता बघता एक वर्ष होईल सुद्धा. मुलांना बऱ्याच गोष्टी इझी जाव्यात म्हणून आम्ही स्टेप बाय स्टेप काय काय केलं हे आपण ना हळूहळू आता बघूयात. पहिला म्हणाल तर आपण जिथं राहतो आजूबाजूचा परिसर, मुलांना ज्या गोष्टीची सवय असते त्या गोष्टी हव्यात. त्यामुळे घर घेताना आम्ही ह्या गोष्टी आधीच पाहिल्या होत्या. त्यांना प्लेग्राऊंडला जायला आवडतं, स्विमिंगला जायला आवडतं, आजूबाजूचा परिसर नीटनेटका चांगला आहे का, घराची सुद्धा आम्हाला तिथं सवय झाली होती. अपार्टमेंट हाऊस न घेता आम्ही रो हाऊस घेतलेला आहे. अगदी घर घेताना सुद्धा आम्ही मुलांचा विचार केला होता. हे जेव्हा घर घेतलं होतं ना, याचे फोटो म्हणा, व्हिडिओ म्हणा, आम्ही मुलांना दाखवले होते. पूर्वाबरोबर म्हणाल तर मी वॉकला जात असते, अधूनमधून तिच्याबरोबर तिच्या आवडीचे मूव्ही असतील किंवा TV series असतील तर त्या मी बघत असते. मला आवडो किंवा न आवडो, मी तिच्याबरोबर बसते आणि अगदी एक एक दोन दोन दिवस आम्ही 10-10 एपिसोड पाहिलेले आहेत. खूप मजा येते. त्यामुळं सगळ्या तिकडच्या गोष्टी हळूहळू विसरायला पण मदत होते आणि इकडच्या गोष्टी एन्जॉय करायला सुद्धा मदत होते. त्यामुळं काय होतं की आपणच आपल्या मुलांचा स्वभाव कसा आहे आणि त्यांना कोणत्या गोष्टी आवडतात, कोणत्या गोष्टी आवडत नाही, या गोष्टी जाणून घेतल्या ना, मला असं वाटत नाही की आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी टफ जातील म्हणून. आपल्याला जो म्हणजे कॉमन आणि खूप साऱ्या लोकांनी विचारलेला प्रश्न म्हणजे मुलांची शाळा तुम्ही कशी निवडली?
किंवा शाळेसाठी त्यांची कशी तयारी करून घेतली.
आणि हां, हो,
तर त्याचं झालं असं की जेव्हा मी अमेरिकेतून भारतात यायचा निर्णय घेतला काही वर्षांपूर्वी, तर त्यावेळेस आमच्यासमोर हा प्रश्न होता की मुलांचं प्रिपरेशन आपण कसं करायचं इथल्या शाळेप्रमाणे. सायन्स किंवा इंग्लिश लँग्वेज ह्या सब्जेक्ट्सना तर तसा तेवढा इश्यू येणार नव्हता असं आम्हाला एक्सपेक्ट होतं.
म्हणजे प्रॉब्लेम इश्यू आला नसतो.
राहता राहिला मुद्दा दोन विषयांचा, ते म्हणजे आपले दोन लँग्वेजेस, मराठी आणि हिंदी.
आणि हिंदी.
तर पूर्वाचं बाबतीत पूनमने खूप छान निर्णय घेतलेला. महाराष्ट्र मंडळाचे जे मराठीचे क्लासेस असायचे त्यात घातले, त्यामुळे पूर्वाचं मराठी छान झालं लिहिता वाचता येणं या बाबतीत. आणि लिपी देवनागरी असल्यामुळे तिला हिंदीसुद्धा लिहिता वाचता यायचं. तर अशा पद्धतीनं भाषेच्या बाबतीतली तयारी करून घेतली.
हां. आणि खूप जणांना असं होतं की तुम्ही शाळा कशी निवडली?
हां, तर शाळेच्या बाबतीत असं होतं की आम्हाला बोर्ड असा कुठला स्पेसिफिक नव्हता की स्टेट बोर्ड किंवा CBSE किंवा अजून कुठला.
हां.
तर आम्हाला होतं कन्व्हिनियन्स.
आपल्या मुलांना कुठली गोष्ट अवघड जाणार आहे किंवा कुठली गोष्ट ते करू शकतात किंवा त्यांचा स्टॅमिना शिकण्याचा कसा आहे, ते किती हुशार आहेत, कुठल्या विषयांमध्ये ते वीक आहेत, ह्या सगळ्या गोष्टी तर आपण पाहतोच. त्याबरोबर स्कूल म्हणाल तर ती खूप छान गोष्ट होती. म्हणजे आम्ही तिथं असलो तरी काय करायचं की आपल्या घरच्यांना विचारलं होतं आपण की ह्या 2-3 शाळा बघून घ्या, आणि ते स्वतःहून शाळेत गेले होते किंवा काही फ्रेंड्स होते, त्यांची मुलंही शाळेत होती, त्यामुळं तोही आम्हाला गायडन्स मिळाला.
हं, हं. हं. राइट.
आणि आणखीन एक गोष्ट म्हणजे शाळेचे जे कॉर्डिनेटर असतात त्यांना कॉल करून आपण आपला जो प्रॉब्लेम आहे किंवा प्रॉब्लेम म्हणण्यापेक्षा आपले काही क्वेश्चन असतील आपल्या मुलांच्या दृष्टीनं, ते आम्ही बोलून घेतले होते आधी.
बरोबर. ते विचारू शकतो. बरोबर.
आणि त्याचबरोबर शाळा कशी आहे, आतून कशी दिसते किंवा त्यांचे काय काय इव्हेंट आहेत, कोणकोणते सब्जेक्ट आहेत, हे सुद्धा म्हणाल तर खूप छान. म्हणजे आपण त्यांची एक टूर असते किंवा त्यांच्या शाळेच्या साईटवर गेल्यानंतर आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी दिसतात ओव्हरऑल.
हां, बऱ्यापैकी. तर ह्या सगळ्या गोष्टी विचारात घेऊन मग आम्ही त्यांच्यासाठी शाळा निवडली. आणि त्याचं जे ॲडमिशन आहे ते आपण तिथंच असताना, हां, USमध्ये असताना आम्ही त्याची ॲडमिशनची प्रोसेस इनिशिएट केलेली.
US मधूनच घेतलं होतं.
मला वाटतं नोव्हेंबर डिसेंबरच्या आसपास केलेली.
हो, हो, ओपन होतं.
हां, मला एक्झॅक्ट आठवत नाही आता, पण नोव्हेंबर डिसेंबरच्या आसपास आम्ही केलेली, जे आता नवीन येणारं जे वर्ष होतं त्याच्यासाठीची. आणि त्यांचे जे काही बेसिक फॉर्मॅलिटीज असतात, फॉर्म असतात, ते सगळ्या कंप्लीट केल्या.
सगळ्या कंप्लीट होत.
आणि येस.
इथं आल्यानंतर त्यांची एक्झाम पण असते बेसिकली ॲडमिशनच्या आधी.
हां हां.
रिक्वेस्ट केल्यामुळं तेही इझी झालं आपल्याला. इथं आल्यानंतर मुलांनी ती दिली होती शाळा सुरू व्हायच्या आधी.
राईट राईट.
म्हणजे आम्ही आल्यानंतर अगदी 2-3 आठवड्यातच शाळा सुरू झाली होती.
हो.
तर ह्या सगळ्या गोष्टी केल्या होत्या आपण. म्हणजे शाळा कशी निवडली तर अशी निवडली होती आम्ही. म्हणजे बऱ्याच लोकांचं होतं की अरे कसं काय तुम्ही करताय म्हणून. आणि आता मुलं म्हणाल तर CBSEला जातात.
येस. तर हे झालं मुलांच्या ॲडमिशन आणि शाळेबद्दल. तर पूर्वा 8th ग्रेडमध्ये गेली आणि ओंकार थर्ड ग्रेडमध्ये गेला. पूर्वाच्या बाबतीत मोस्टली आम्ही हे विषय कुठले आहेत किंवा तिला लँग्वेजचं कसं आहे काय हे सगळं जरा आम्ही जास्त चौकशी केलेली किंवा त्याच्या बाबतीत जास्त विचार केला.
हो हो.
ओंकारच्या बाबतीतही केलेला, पण ओंकारच्या बाबतीत एक ॲडव्हान्टेज आम्ही म्हणजे आम्हाला असं वाटलं की तो अजून, एक्झॅक्टली, तो लहान आहे आणि राईट, करेक्ट.
ऑप्शनल सब्जेक्ट. तो अजून लहान आहे आणि कॅच करेल 2 वर्षात वगैरे, 5वी पर्यंत तरी म्हणजे आहे स्पेस त्याच्याकडं.
तर पूर्वाच्या बाबतीत म्हणाल तर आता काही काही सब्जेक्ट्सना तिचा अप्रोच कसा होता किंवा तिच्याबरोबर चर्चा केल्यानंतर काय जाणवलं, तर सायन्सच्या बाबतीत तिला एवढं काही इश्यू नाही because बेसिक.
तिला आवडतंच.
तर पूर्वाच्या बाबतीत असं की तिने कुठले कुठले विषय निवडले आणि तिच्याबरोबर मी जेव्हा ह्या गेल्या काही महिन्यांमध्ये चर्चा केली तर त्यात असं जाणवलं की काही विषयांच्या बाबतीत थोडासा आम्हाला फोकस करावा लागला आणि ते कुठले कुठले विषय आहेत हे तुम्हाला पूनम आता व्यवस्थित सांगेल घेते.
हो, कारण ते मी करून घेते.
येस, तर ठीक आहे, आता इथलं पुढचं सगळी इन्फॉर्मेशन पूनम सांगेल.
मुलांच्या शाळेत जे सब्जेक्ट आहेत आणि त्यांची तयारी मी कशी करून घेते ना ते थोडक्यात सांगते. मुलांचं म्हणाल तर त्यांना हिंदी मराठी आहे, आता आम्ही थोडक्यात सांगितलंच होतं. पण आता शाळेच्या दृष्टीनं त्यांच्या अभ्यासक्रमामध्ये ज्या कविता असतात, धडे असतात, ग्रामर असतात, त्याच्यानंतर क्वेश्चन आन्सर असतात, याची त्यांना फारशी कल्पना नव्हती. इथं आल्यानंतर पॅटर्नसुद्धा जो एज्युकेशनचा आहे किंवा स्टडीचा आहे तो वेगळा होता. मुलांची जेव्हा शाळा सुरू झाली ना तेव्हा आम्ही मुलांना बसून सुरुवातीलाच सांगितलं होतं की तुम्ही बिलकुल टेन्शन घेऊ नका, शाळेला जा आणि फक्त एन्जॉय करा, इथल्या गोष्टी शिका, समजावून घ्या. एकदा तुम्हाला या सगळ्या गोष्टी कळाल्यानंतर आपण ना स्टडीवर फोकस करू. सुरुवातीचे 2-3 महिने मुलांनी ह्या सगळ्या गोष्टी स्वतःहून शिकलेल्या आहेत. हिंदी, मराठी, मॅथ, SST हे थोडेसे अवघडच विषय होते, पण ते स्मूथली कसे केले ते पटकन सांगते. सुरुवातीचे 2 महिने म्हणाल तर कठीणच होते, पण त्यांनी खूप इझिली हँडल केलं आणि मुलं लवकर शिकतात ह्या सगळ्या गोष्टी. मराठी आणि हिंदीच्या बाबतीत म्हणाल तर मराठी पूर्वाला येत होतं, फक्त तिला ना सपोर्ट हवा होता, रिव्हिजन हवं होतं आणि प्रॅक्टिसची गरज होती. इथं आल्यानंतर माझी एक मैत्रीण झाली आणि ती हिंदी आणि मराठीचे क्लासेस घेते. पूर्वाला मराठीसाठी मी तिच्याकडे पाठवते आणि ती छान व्यवस्थित स्टडी करून घेते तिचा.
जेव्हा मी क्लासला मुलांना घातलं ना, तेव्हा पर्सनली शाळेतल्या शिक्षकांना असो किंवा ट्युशनच्या समजावून सांगितलं. पूर्वाच्या बाबतीत हिंदी आणि मराठी म्हणाल तर मराठी क्लासला घातलेला आहे, ती कंटिन्यू करते आणि तिला प्रत्येक सेमिस्टरला खूप छान मार्क पडलेले आहेत. हिंदीचं म्हणाल तर तिला थोडं टफच जातं, पण एक बेनिफिट आम्हाला असं झालं, ज्या स्कूलमध्ये ती जाते ना, 8th ग्रेडपर्यंतच हिंदी आहे, 9th ग्रेडला तुम्ही ते स्किप करू शकता. एक वर्षभरासाठी त्यांनी काय केलं, पूर्वाला हिंदी येत नसल्यामुळं बिगनर क्लासमध्ये तिला टाकलेलं आहे. बिगनर क्लासमध्ये जे शिकवलं जातं ना त्याच्यावरच एक्झाम घेतली जाते, त्यामुळे तिचंही ते स्मूथलीच चालू आहे आणि 9th ग्रेडला ती बघता बघता जाईल आणि हिंदी तिचं स्किप होईल, म्हणजे हिंदी सब्जेक्ट तिला नसणार आहे. त्यामुळं त्या बाबतीत आम्ही खुश आहे. ते बर्डन थोडं तिचं कमी झालं आणि ती तर खूपच खुश आहे. आपल्या मुलांचं आपल्याला माहिती असतं की ते कितपत करू शकतात. ॲज अ मदर म्हणून मला तर ह्या दोघांचा स्वभाव माहिती आहे आणि एखादी गोष्ट त्यांना करायला सांगितल्यानंतर ते कितपत करू शकतात हे सुद्धा मला माहिती होतं. आणि त्यांच्या कलेनं हळूहळू आपण घेतलं ना, ह्या गोष्टी कंप्लीट होतात. आम्हालाही जास्त त्रास झाला नाही. सुरुवातीचे 2-3 महिने सोडले तर मला असं वाटत नाही की त्यांनाही खूप जास्त त्रास झाला असेल किंवा आम्हालाही खूप हेक्टिक गेलं असेल. काही वेळेला ना मुलांच्या कलेनं सुद्धा घ्यावं लागतं, खूप फोर्स न करता किंवा हसत खेळत ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात, ते सुद्धा इझिली शिकून जातात. तुम्ही म्हणता ना व्हिडिओ तुझे खूप कमी येतात, तर मी जास्तीत जास्त मुलांबरोबर टाईम स्पेंड करत असते. स्कूलमधनं आल्यानंतर थोडाफार टाईम स्पेंड झाल्यानंतर त्यांना ट्युशनला घेऊन जात असते. ओमकारच्या बाबतीतलं हिंदी आणि मराठी म्हणाल तर हिंदी तर त्याला कंपल्सरी आहे, मराठीची आता सुरुवात झालेली आहे. स्वर व्यंजनपासूनच ते घेतात, वेगवेगळ्या पोएम घेतात, नंबर्स वगैरे घेतात आणि ते घरात सुद्धा त्याचं प्रॅक्टिस झाल्यामुळं मराठीचं त्याचंही टेन्शन नाही आहे. हिंदीचं थोडंसं टेन्शन आहे, पण स्कूलमध्ये पुन्हा बिगनर क्लासमध्ये त्याला टाकल्यामुळं स्वर व्यंजनपासून त्याची सुरुवात झालेली आहे आणि आता बऱ्यापैकी त्याला खूप सारे शब्द यायला लागलेत, त्यामुळे त्याचंसुद्धा थोडंफार टेन्शन कमी झालं. मुलांच्या आतापर्यंत 3 सेमिस्टर झाले, फायनल सेमिस्टर म्हणाल तर पुढच्या महिन्यातच आहे. पहिल्या सेमिस्टरला म्हणाल त्यांना खूप लो मार्क होते, पास झाले होते पण हाय मार्क नव्हते. आणि सेकंड सेमिस्टर नंतर त्यांना मात्र खूप छान मार्क मिळाले. पॅरेंट्स टीचर मीटिंग असते ना, तेव्हा मात्र टीचर खूप खुश होत्या. त्यांना सरप्राईज झालं की अरे सुरुवातीला 1-2 महिने मुलं अशी म्हणजे जास्त ॲक्टिव्ह नव्हती, आता सगळ्या गोष्टीमध्ये ते छान असं पार्टिसिपेट करतायत आणि आम्हाला खूप छान वाटतं. जेव्हा जेव्हा आम्ही शाळेत जातो आणि टीचर बरोबर बोलतो ना, एकदम म्हणजे मुलांबद्दल तर कॉन्फिडन्स आलेला आहे आणि ते इतक्या लवकर रुळतील याचं मला खूप आश्चर्य वाटतं. सगळ्यांचा हाच प्रश्न होता ना मुलांच्या शाळेच्या बाबतीत की ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही कसा हँडल करता, तर हळूहळू सावकाश मुलांच्या कलेनं आम्हाला जसं त्यांच्याबद्दल जमेल. आणखीन सुद्धा खूप इंटरेस्टिंग अशा म्हणजे कमेंट्स आल्या होत्या की मुलं इथं आल्यानंतर गर्दी वगैरे असते, खाणं पिणं म्हणा किंवा ते इथं सेटल झाले का, फ्रेंड्स वगैरे झाले का, बाहेर गेल्यानंतर त्यांची काय रिॲक्शन असते. या बाबतीत पॅरेंट्स म्हणून आम्ही पहिलाच ठरवलं होतं, जेव्हा जेव्हा आम्ही बाहेर गेलो तेव्हा मुलांना मॉलमध्ये घेऊन गेलो, चांगल्या चांगल्या रेस्टॉरंटमध्ये घेऊन गेलो, त्यांच्या आवडीच्या सगळ्या गोष्टी दिल्या आणि त्याच्यानंतर मात्र हळूहळू हळू ते यूज टू झाले या वातावरणाला. पूर्वा म्हणाल तर अगदी छान आता गर्दीच्या मार्केटमध्ये सुद्धा जाते की अरे आल्या आल्या त्यांना मार्केटमध्ये घेऊन जा, गर्दीच्या ठिकाणी घेऊन जा. त्यामुळे मुलं खूप एक्झॉस्ट होतात. गर्दीच्या ठिकाणी फारसं आम्ही घेऊन गेलो नाही, हळूहळू या सगळ्या गोष्टी केल्या. त्यामुळे आत्ता म्हणाल तर त्यांना ह्या सगळ्या गोष्टीची सवय झाली आहे. परवाच्याच एका व्हिडिओमध्ये मी म्हणाले होते ओमकारला बाईकवरून फिरायला तर खूप आवडतं. ह्या सगळ्या विषयांवरचे व्हिडिओ आहेत ना, एक वर्ष कंप्लीट झाल्यावर प्रत्येक आठवड्याला एक एक करणारच होतो आम्ही. एक वर्षानंतर आमचा इथला एक्सपिरियन्स वगैरे शेअर करायचाच होता. इतक्या साऱ्या कमेंट्स आल्यामुळे म्हटलं की आज हा व्हिडिओ बनवावा. फ्रेंड्सच्या बाबतीत म्हणाल तर पूर्वाचे आणि ओमकारचे खूप सारे फ्रेंड्स झालेले आहेत. आधी आम्ही जिथं राहत होतो तिथं तर खूप सारे फ्रेंड्स होतेच, पण इथं सुद्धा झालेले आहेत. आणि बसमध्ये सुद्धा, स्कूलमध्ये सुद्धा त्याचे खूप जास्त फ्रेंड्स आहेत. अधूनमधून प्ले डेट असते, ते आपल्या घरी येत असतात, मुलंही तिकडे जात असतात, बर्थडे पार्टी वगैरे सगळे एन्जॉय करतात. आणि मुलांना म्हणाल तर खूप मोठ्या मोठ्या अपेक्षा नसतात. त्यांचा एक फ्रेंड सर्कल आणि त्यांची एक रूम आणि त्यांचा त्यांचा एक स्पेस असेल ना, झालं. एवढ्या गोष्टी आम्ही छान त्यांच्या केल्या होत्या. त्यामुळे आम्हाला जास्त हेक्टिक झालं नाही मुलांना हँडल करायला. जेव्हा शाळा सुरू झाली ना तेव्हा पर्सनली आम्ही शिक्षकांना भेटलो होतो आणि त्यांना मुलांबद्दल सांगितलं होतं की मुलं अमेरिकेहून आलेली आहेत, त्यांना हिंदी मराठी फारसं येत नाहीये आणि तुम्हीच आम्हाला गाईड करा की आम्ही कसं करू शकतो. आणि त्यांनी खूप छान आम्हाला समजावून सांगितलं होतं. ओमकारच्या बाबतीत म्हणाल तर मराठीची सुरुवातच आहे. बेसिक पूर्वाला मराठी येत होतं, फक्त तिला पुश करायची गरज होती आणि थोडंफार लक्ष द्यायला हवं होतं, प्रॅक्टिसची गरज होती. ती सुद्धा अगदी स्मूथली आम्ही केलेली आहे. मीटिंग असते ना तेव्हा अगदी उत्साहात आणि खुश होऊन सांगत असतात की मुलं अगदी छान रुळलेली आहेत, वेगवेगळ्या गोष्टीमध्ये पार्टिसिपेट करत असतात आणि हे ऐकून आम्हाला इतकं बरं वाटतं ना. पुढचा प्रश्न म्हणाल तर खाणं पिणं, वेदर आणि फ्रेंड्स. आता वेदरच्या बाबतीत म्हणाल तर तिथं 6 महिने आपण थंडी होती, तुम्हा सर्वांना माहिती आहे, बर्फ पडायचा, घरातून बाहेर जाणं म्हणजे मुश्किल, सगळे प्ले ग्राउंड पार्क बंद असायचे, अगदी स्विमिंग पूल सुद्धा बंद असायचा. इथं असं नाहीये, त्यामुळं मुलं इथं स्विमिंगला वगैरे जात असतात, पार्कमध्ये खेळतात, बाईक राईड करतात. तर ह्या सगळ्या गोष्टी इथं छानच आहेत. त्यामुळे मला असं वाटत नाही की मुलांना त्या गोष्टीमध्ये जास्त फरक जाणवला असेल. आता झालं स्कूलविषयी आणि त्यांचे सब्जेक्ट आपण कशी तयारी करून घेतो. महत्वाचा आणखीन एक मुद्दा हेल्थ विषयी आपण सांगू.
हेल्थ बाबतीत तो पण एक महत्त्वाचा आहे. तर जेव्हा आम्ही इथं मूव्ह झालो, शिफ्ट झालो, इनिशियल कपल ऑफ मंथ्समध्ये जेव्हा सगळं सेटल वगैरे झालं, तर त्याच्यानंतर आम्ही 2 डॉक्टर्स मुलांसाठी आयडेंटिफाय केले.
हो.
आम्ही ज्या एरियात राहतो तिथून थोडेसे रेफरन्स वगैरे घेऊन एक छान पेडिट्रिशियन पाहिला आणि दोन्ही मुलांचे त्या पेडिट्रिशियनबरोबर वेल व्हिजिट अपॉइंटमेंट घेतल्या आणि त्यांचे जे काही इम्युन रेकॉर्ड्स होते ते इम्युन रेकॉर्ड्स त्यांच्याबरोबर शेअर केले आणि एक आपलं प्रोफाईल बनवलं तिथे की बाबा फ्युचरमध्ये आपल्याला मुलांना काही आजारी वगैरे पडले तर डॉक्टर शोधण्यापेक्षा पटकन आपल्याला तिथे घेऊन जाता येईल.
हो ना, हो. पटकन आपल्याला तिथं, हां, आणि त्यांना इझी होऊन जातं.
राईट. राईट. सो एक पेडिट्रिशियन आयडेंटिफाय केला आणि त्याच्याबरोबर त्या डॉक्टरांबरोबर वेल व्हिजिट्स वगैरे करून घेतल्या. आणि दुसरी गोष्ट, एक डेंटिस्ट आयडेंटिफाय केला आणि त्या डेंटिस्टबरोबर सेम दोन्ही मुलांचे डेंटल चेकअपचे अपॉइंटमेंट्स घेतल्या.
हो हो. वेलनेस. हो.
तर ह्या दोन गोष्टी करून घेतल्या. आणि त्याच्यानंतर मला वाटतं उन्हाळा सुरू झालेला होता. उन्हाळा संपल्यानंतर पावसाळा लागला. मुलांना तशा मेजर काही तक्रारी झाल्या नाहीत आजारपणाच्या.
झालं. हां, कॉमन आपले जे.
फक्त ओंकारला थोडेसे डोळे चरचरायचा त्रास झालेला.
आल्यावर, हां, उन्हामुळे आणि डस्टमुळे झाला होता.
हां, उन्हामुळे किंवा डस्टमुळे असेल किंवा ओव्हरऑल माहीत नाही पोलनचं काय असू शकतं. सो त्याला एक आय डॉक्टरची एक व्हिजिट त्याच्यासाठी झाली.
I doctor सुद्धा.
तिने काय बेसिक ड्रॉप्स वगैरे दिले होते.
ड्रॉप्स दिले होते एक आठवडाभराचे.
या, सो हेल्थ केअरच्या बाबतीत ह्या गोष्टी.
आम्ही हे तिन्ही गोष्टी आपण करून ठेवल्या होत्या.
येस.
हेल्थच्या बाबतीत म्हणाल म्हणजे वेदर चेंज झाला ना, आपल्याही म्हणजे इथं राहणाऱ्या लोकांचाही सर्दी खोकला ताप असं काहीतरी काहीतरी होत असतं.
राईट. होच.
अगदी गावी जाऊन आलं, पाणी चेंज झालं तरी सर्दी खोकला होतं.
पाणी चेंज आणि होतं कसं, आता त्यांच्या खाण्यापिण्याची सवयी पण पूर्ण चेंज होतात.
<laughs> हो.
फूडच्या हॅबिट्स चेंज होतात थोड्याफार. सो ह्या गोष्टींना ॲडजस्ट व्हायला मला वाटतं बॉडीला थोडासा तरी वेळ द्यावा लागतो.
आणि
आणि पूनम, तू फूडच्या बाबतीत शेअर केलं का तिकडं ते काय खात होते किंवा इथं आल्यानंतर त्यांच्या हॅबिट्स कशा चेंज झाल्या वगैरे?
आता <laughs> पुढचा मुद्दा हाच होता फूडच्या बाबतीत.
पूनम तोपर्यंत कंटिन्यू करेल. हो.
<laughs> आणि फूडच्या बाबतीत म्हणाल तर इथं फूडला काहीच कमी नाहीये. इतकी व्हरायटीचं म्हणजे खाणं पिणं मिळतं ना, म्हणजे मला ह्याच्यावर बोलायलाच नको. तुम्ही सगळे बघत असाल की आम्ही किती एन्जॉय करतो. फूडच्या बाबतीत म्हणाल ना, खूप स्ट्रगल झाला नाही, कारण तिथं ना रोज संध्याकाळी आपल्याकडं भारतीय फूड जे काही चपाती भाजी जे काही असेल, डाळ भात सगळं मी बनवायचे. सकाळी मात्र ते शाळेमध्येच म्हणजे खात होते कॅन्टीनमध्ये. इथं आल्यानंतर पूर्वा म्हणाल तर खूप खुश आहे. इतकी खा खा खाते, तुम्हाला सांगू, इतक्या व्हरायटीचे फूड ती ट्राय करते. समोसा, कचोरी, तिच्यामुळं बाहेर गेलं ना म्हणते माझ्यासाठी हे घेऊन ये, ते घेऊन ये, आणि मी खूप खुश आहे. मुलांना काहीच प्रॉब्लेम आलेला नाहीये. इथं म्हणाल तर इतकी व्हरायटी आहे ना, काय प्रॉब्लेम येऊ शकतो. सगळ्या गोष्टी छान एन्जॉय करते. ओंकार मात्र सगळ्या गोष्टी थोड्या थोड्या खातोय, स्पायसी असल्यामुळे त्याला जास्त ते आवडत नाहीयेत, पण हळूहळू 1-2 वर्षात तो सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी ट्राय करायला लागेल. असं मी म्हणेन फूडच्या बाबतीत जास्त बोलण्याची गरजच नाहीये. पूर्वा म्हणाल तर खूप एन्जॉय करते. तिच्या छान मैत्रिणी झालेल्या आहेत, अधूनमधून त्यांना ती भेटत असते. शाळेमध्ये सुद्धा वेगवेगळ्या गोष्टीमध्ये पार्टिसिपेट करत असते. मला खूप छान वाटतं. आधीमध्ये त्यांच्या स्कूलमध्ये इव्हेंट, ह्या सगळ्या गोष्टी स्मूथली याच्यामुळे झाल्या की आम्ही आधीच थोडाफार विचार केला होता. स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी कशा करायच्या याचाही विचार केला होता.
मुलांबरोबर भरपूर गप्पा मारतो, टाइम स्पेंड करतो, त्यांच्या आवडीनिवडी आम्हाला माहिती होत. आणखीन अशा कमेंट्स होत्या की मुलांना अमेरिकेची आठवण येत नाही का? तर हो, नक्कीच येत असते. अधूनमधून आम्ही तिकडच्या गप्पा मारत असतो. पूर्वा म्हणाल तर विकेंडला तिच्या जे काही मित्रमैत्रिणी आहेत ना त्यांना व्हिडिओ कॉल करत असते, गप्पा टप्पा मारत असते. त्यांना आपलं घर दाखवून झालेलं आहे, आजूबाजूचा परिसर दाखवून झालेला आहे, स्कूलमधल्या गप्पा टप्पा असतात. अगदी स्टडी करताना इथल्या सगळ्या गोष्टी कशा आहेत त्यासुद्धा तिच्या सांगून झालेल्या आहेत. ओंकारच्या बाबतीत म्हणाल तर त्यानंही जास्त टेन्शन घेतलेलं नाही आणि आम्ही सुद्धा घेतलेलं नाहीये. रोजचं जे रुटीन आहे ना ते प्रॉपर आम्ही फॉलो करतो. सकाळी उठून तो शाळेला जातो, आल्यानंतर थोडा आमच्याबरोबर टाइम स्पेंड करतो, त्यानंतर त्याची ट्युशन असते, पुन्हा आल्यानंतर प्लेग्राऊंडला जातो, TV बघतो आणि मग इतका कंटाळलेला असतो ना झोपी जातो. बऱ्याच लोकांचं असं होतं की ओंकारचं ठीक आहे, तो लहान आहे, छोट्या मोठ्या गोष्टीत आनंद मानतो. पूर्वाचं कसं काय, 8th ग्रेडला आहे आणि ती हे सगळं ॲडजस्ट करेल का? तर मला खूप खूप तिचं कौतुक आहे. ती अगदी गुणी मुलगी आहे, सगळ्या गोष्टी तिनं छान पद्धतीनं हँडल केलेल्या आहेत. जेव्हा शाळा सुरू झाली ना, पूर्वाला मी सगळ्या विषयांचे जे सब्जेक्ट आहेत ना ट्युशनला घातलं होतं. एकदा तिला कळालं की अरे हे असा पॅटर्न असतो, धडा असतो, क्वेश्चन आन्सर असतात आणि ते आपल्याला पाठ करावे लागतात, समजावून घ्यावे लागतात. एक दोन एक्झामसुद्धा झाले. त्यानंतर तिला आयडिया यायला लागली की इथं एक्झाम पेपर असा असतो, टेस्ट अशी द्यायची असते. आणि तिनं स्वतः येऊन मला सांगितलं की मला आता ट्युशनची गरज नाही आहे आणि मला आता कसं अभ्यास करायचा आहे आणि कशी एक्झाम असते याबद्दल कळालेलं आहे आणि उगाचच तू तुझे पैसे आणि माझा वेळ दोन्ही वाया घालवू नकोस आणि मला आता ट्युशनला जायचं नाही आहे. स्वतः तिनं येऊन असं म्हटल्यानंतर मला खूप आश्चर्य वाटलं होतं. पण मी म्हटलं होतं तिला, जर तुला कमी मार्क आले तर तुला ट्युशनला जावं लागेल, पण ती वेळ आली नाही. नेहमी तिचे जे काही एक्झाम असतात आणि तिचे जे मार्क्स असतात ना ते हाय हाय होतच गेलेले आहेत, डाऊन आलेले नाहीत. मला खरंच खूप तिच्याबद्दल प्राऊड फील होतंय. तिच्याकडूनच मला खास करून खूप जास्त गोष्टी शिकायला मिळतात. ती खूप स्ट्रॉंग आहे. मला नेहमी वाटायचं लहान असताना मी पूर्वासारखी असायला हवी होते, पण मी तशी नव्हते <laughs> असं. आणि आता म्हणाल तर ती फक्त मॅथ क्लासला जात असते आणि त्यामध्ये सुद्धा तिनं छान प्रगती केलेली आहे. मला असं वाटलंच नव्हतं की इथं मॅथसुद्धा खूप अवघड असतं आणि कसं होईल मुलांचं. आणि एक गोष्ट सांगू का, पॅरेंट्स म्हणून ना ह्या सगळ्या गोष्टीचं आपण खूप सारं बर्डन घेतो आणि आपल्यालाच टेन्शन यायला लागतं. मुलं मात्र हसत खेळत ह्या सगळ्या गोष्टी करतात. पूर्वाला जे सब्जेक्ट होते ना त्याच्यामध्ये आणखीन एक ऑप्शन होतं, ती मराठी किंवा संस्कृत, जर्मन किंवा फ्रेंच अशा लँग्वेज होते. त्यापैकी एक ती चूज करू शकत होती. तिला स्पॅनिश येत होतं, पण या स्कूलमध्ये स्पॅनिश नाही आहे. त्यामुळं आम्ही असं डिसाईड केलं की ह्या सगळ्या लँग्वेज घेण्यापेक्षा आपली मदर टंग मराठी आहे तर तीच तू कंटिन्यू कर. आणि मराठी येत असल्यामुळे ही सुद्धा गोष्ट तिला इझी झाली. त्यामुळे तिने जर्मन किंवा फ्रेंच वगैरे घेतलेलं नाही आहे, मराठीच ठेवलं आहे. खूप साऱ्या बाहेरच्या देशातून सुद्धा कमेंट्स आल्यामुळे मी असं म्हणेन, जर मुलांना मराठी येत नसेल इथल्या स्कूलमध्ये म्हणा तर जर्मन, फ्रेंचसुद्धा आहे. जर तुमच्या मुलांना मराठी वगैरे येत नसेल आणि त्यांना चांगलं त्यांचं जर्मन किंवा फ्रेंच असेल तर ते सुद्धा ते कंटिन्यू करू शकतात. इथं म्युझिक क्लास आहेत, स्पोर्ट्स आहेत, वेगवेगळ्या स्कूलमध्ये ॲक्टिव्हिटी होत असतात, इव्हेंट्स होत असतात. खूप साऱ्या कमेंट्स आहेत वेगवेगळ्या विषयांवरच्या, मुलांच्या बाबतीतल्या ज्या काही कमेंट्स होत्या ना त्याच्यावर आजचा हा व्हिडिओ आहे. पुढचा व्हिडिओ म्हणाल तर वेगळ्या खूप छान छान कमेंट्स आहेत, त्याच्यावर सुद्धा आपण करूयात. तो सब्जेक्ट मात्र वेगळा आहे, त्याच्यावर सुद्धा छान अशा आपण गप्पा नक्कीच मारूयात. आणि आजचा हा व्हिडिओ म्हणाल तर इथंच थांबवते. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका छानशा भागात. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye, take care.